उल्हासनगर शहरातील वाढत्या गुन्हेगारी घटना हा चिंतेचा विषय बनलाय. भर दिवसा डॉक्टरांच्या घरातून रोख रकमेसह लाखो रुपयांचे हिरे आणि सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. उल्हासनगर कॅम्प चार मधील प्रसिद्ध डॉक्टर सतरामदास हॉस्पिटल बंगल्याच्या पहिल्या मजल्यावर ही चोरीची घटना घडली आहे. चौऱ्याहत्तर वर्षीय डॉक्टर शालिनी पमनानी यांनी सांगितले की त्या घरात एकट्या राहतात आणि त्यांची मुले परदेशात राहतात. शनिवारी ती मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी गेली होती व संध्याकाळी घरी परतली असता घराच्या बाहेरील दरवाजाचा कडी कोयंडा तोडून कपाटात ठेवलेले एक लाख रुपये रोख, सुमारे पंचवीस ते तीस तोळे सोन्याचे दागिने आणि दोन हिऱ्यांचे हार चोरून नेले. इमारतीच्या आत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दोन अज्ञात व्यक्ती इमारतीत सहज प्रवेश करत असल्याचं दिसून येतंय. यातील एकाने डोक्यावर टोपी आणि तोंडाला रुमाल बांधला असून दोन्ही चोरट्यांनी पहिल्या मजल्यावर पोहोचून घराचे दोन दरवाजे तोडून आत प्रवेश केला. घरातून लाखो रुपयांचे हिरे व सोन्याचे दागिने चोरून तिथून पळ काढला. या घटनेची माहिती डॉक्टर शालिनी पमनानी यांनी विठ्ठलवाडी पोलिसांना दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले व पंचनामा करून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. Ekmat news, Ulhasnagar.
हाँ, येस प्लीज़, हेलो. हाँ, मैं डॉक्टर शालिनी, डॉक्टर नंदलाल पमनानी की वाइफ बोल रही हूँ. मैं डॉक्टर सतरामदास हॉस्पिटल अ, हमारी है. मैं वहाँ मैं अबाउट फोर्टी फाइव ईयर से काम करती हूँ. मुझे ट्रीटमेंट चल रहा था मेरा अ, हिंदुजा हॉस्पिटल में. तो आज सवेरे मैं अपनी कीमोथेरेपी का ट्रीटमेंट करवाने सवेरे साढ़े सात बजे अ, टैक्सी और ड्राइवर के साथ गई थी. आज मैं जब अचानक आई तो थोड़ा सा साढ़े चार पाँच बजे पहुंची. जैसे ही मेन डोर घर का मैंने देखा आंखों से तो अधूरा बंद था, हल्का सा खुला हुआ. तो मैं सोचा क्या मालूम काम वाली बाई सवेरे दस बजे से साढ़े बारह तक झाड़ू पोछा बर्तन कपड़ा ये सब काम करके बराबर बंद नहीं करके गई है क्या. जैसे ही खोल के देखा तो वो लॉक पूरा टूटा हुआ था, हल्का सा पकड़ा हुआ था उसमें. तो टूटा हुआ देख के मैं तो हैरान हो गई, ये क्या कभी ज़िंदगी में नहीं हुआ है ऐसा. मैं अपने हॉल में से, ड्राइंग हॉल में से धीरे धीरे चारों तरफ देखती हुई अंदर आई बेडरूम में. बेडरूम में आके देखा तो मेरे दोनों कबट एकदम खुले पड़े हैं और सारे ड्राइवर ड्रॉवर्स खुले पड़े हैं, जिसमें मेरा सब कुछ सोना था, डायमंड था, इतना लगभग पच्चीस तीस तोला सोना था और दो सेट अच्छे वाले डायमंड सेट थे, एक बड़ा एक चेन वाला, और कैश लगभग एक लाख थी। वो देखा तो सब गुम। मेरा लॉकर भी खुला पड़ा है, ड्रॉवर भी खुला पड़ा है। फिर अंदर का एक और कबर्ड है भगवान जी के पास में मंदिर के, उसको देखा तो वो भी टूटा हुआ और उसका हैंडल भी टूटा हुआ।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.